विदर्भाच्या प्रवेशद्वारे म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मलकापूर MIDC ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या आदेशानुसार सपोनी हेमराज कोळी यांची बदली बुलढाणा पोलीस कार्यालयातील कंट्रोल रूममध्ये तात्काळ प्रभावाने करण्यात आली असल्याची माहिती समोर आली आहे. आवाजात या हालचालीमुळे पोलीस वर्तुळात दबक्या चर्चा सुरू असून नेमक्या कोणत्या कारणामुळे ही बदली करण्यात आली याबाबत अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. स्थानिक नागरिक आणि सामाजिक वर्तुळात अवैध धंदे, खून, चिडीमारी यांसारख्या घटनांमध्ये वाढ झाल्यामुळे प्रशासनाने अखेर कारवाईचा बडगा उगारल्याचे बोलले जात आहे. नागरिकांमध्ये यावर खमंग चर्चा रंगली असून ही केवळ सुरुवात आहे का असा प्रश्नही अनेक जण विचारत आहेत. आता या ठिकाणी कोण अधिकारी कार्यभार स्वीकारणार आणि ते ग्रामीण बेकायदेशीर कारभारावर अंकुश आणू शकतील का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या आदेशानुसार पोलीस निरीक्षक संदीप काळे यांनी मलकापूर MIDC ग्रामीण पोलीस स्टेशनचा पदभार स्वीकारला असल्याची माहिती मिळाली आहे. अलीकडेच झालेल्या बदल्यांमुळे MIDC police ठाण्यात खळबळ माजली होती. आता संदीप काळे यांच्या नियुक्तीने नव्या ठाणे पद्धतीची सुरुवात होण्याची अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत. स्थानिक नागरिकांच्या मते परिसरात वाढत असलेले अवैध धंदे, गुन्हेगारी आणि चिडीमारीचे प्रकार रोखण्यासाठी कठोर पावले उचलली जाण्याची गरज आहे. नव्या अधिकाऱ्यांकडून या समस्यांवर ठोस कारवाई होईल अशी आशा सर्वसामान्यांमध्ये आहे. Peoples Times news, Malkapur.